Panipat येथे पितृपक्ष पंधरवड्यामध्ये वीर शाहीद आणि योद्ध्यांना परंपरेनुसार विधी करून त्यांच्या हुतात्मा बलिदानाला आदरांजली. विजयसर गंगणे मित्रमंडळाचा अनोखा उपक्रम. पितृपक्ष पंधरवडा म्हटलं की आपल्या पूर्वजांना आठवणं, त्यांचं स्मरण करणं ही परंपरा आपण सारीच पाळतो. पण याच परंपरेला एक आगळा वेगळा आयाम देत तुळजापूर येथील विजयसर गंगणे मित्र मंडळाच्या वतीनं पानिपतच्या रणांगणात प्राणार्पण केलेल्या वीर शहीदांना अभिवादन करण्याचा एक अनोखा उपक्रम पार पडलेला आहे. पानिपतच्या ऐतिहासिक लढाईत मातृभूमीच्या रक्षणासाठी आपलं सर्वस्व पणाला लावणाऱ्या योद्ध्यांना या निमित्ताने पारंपरिक पद्धतीने पितृपक्षातील विधी करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शतके उलटून गेली तरी या वीरांचे बलिदान देशाच्या स्मृतीत कायम अजरामर आहे. यावरच या उपक्रमाने शिक्कामोर्तब केलेला आहे. शहीदांचा गौरव, बलिदानांचा सन्मान याच ध्येयाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. पितृपक्षासारखा धार्मिक परंपरेशी साहित्य इतिहासाची सांगड घालून देशभक्तीचा संदेश देणारी ही पद्धत समाजाला प्रेरणादायी वाटली. आजच्या पिढीला शौर्यगाथेचं स्मरण करून देत देशासाठी बलिदान देणाऱ्या प्रत्येक वीराला अभिवादन करण्याचा हा अद्वितीय प्रयत्न विजयसर गंगणे मित्र.